नाही तर मी असंच करेल.
बाजू बाजू जरा. त्यांनी मीठ लावला आहे तर तो मीठ असं कालवायचं असतं मीठ लावलं.
परत मीठ लावतात काय?
हां, भरपूर मीठ लावायचं आणि मग असं करायचं. थांब थांब थांब. भाजी ते भाजीत टाकायला ह्याचे उंडे वाळून ठेवायचे. जेव्हा आपण मच्छी भा भाजी बनवणार तेव्हा हे आपण थोडं थोडं घ्यायचं
इकडे सगळं खालती मीठ पडलंय.
असं.
मीठ तर खूप पडलं आई. आई खालती खालती मीठ पडलं.
असू दे ना, काय नाही काय नाही, ते असू दे. जेवढं मीठ असेल ना तेवढं मस्त ते आंबस होऊन राहील मस्त मिठाने.
म्हणजे बनवत काय?
आता तू ह्याच्याला इथे गोल करते
गोल करू ना छोटे छोटे तोडून.
असं करू. नाही नाही, असंच कर असं. तर मिठाचं खाऊन बघ किती छान लागते.
ठीक आहे. हम्म, चांगलं वाटतंय. लाईक करा
Like and subscribe,
आणि फॉलो करा असं बोल.
आणि फॉलो करा
follow and subscribe.
आणि फॉलो पण करा.
तुम्ही का तो तोडला? मी तुला मस्त वाळून दिलेला आणि तू तोडून टाका.
काय कुणाला बोलतोय?
कुठलीही वस्तू आपण असे म्हणजे खूप मेहनत करून ना तिला व्यवस्थित ठेवून दिली ती खूप स्वादिष्ट बनते.
जे स्वादिष्ट बनतात तेच चांगले बनतात. Like and subscribe, follow and subscribe.
तुझं बोट दिसते दादू, इकडे हो.
आई अजून थोडा बाकी आहे,
लाईक आणि शेअर पण करा.
असं दाब ना, असं उंडा करायचा असतो.
पण सबस्क्राईब करायला विसरू नका. मोबाईल पडायला आलाय,
नाही पडणार त्याच्यामुळे.
हे बघा.
बरोबर आहे ते, राहू दे ना.
Like and subscribe.
तुम्ही प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करा.
तू दिसत नाही दिसते.
हा गोंडा वाढलेला आहे.
हे मला हैराण करतात बघ ना, माझी दोन लेकरं, छोटी छोटी लेकरं आहेत, ती काय मला काम करून देत नाही, उगीच माझ्या मध्ये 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 काम करतात.
असं कर अनिशा, इकडे ठेवून दे.
आणि एक
हे काय आहे? तुझे टाक.
काय आहे?
हा किती खट्टी आहे चिंच.
हम्म, खट्टी खट्टी. पण आई, तुमची तर डायबिटीज वाढलं ना, म्हणून जास्त नका खाऊ गोड.
गोड कुठे आहे? हा खट्टा आहे. <laughs>
हम्म. जर गोड भेटला तर
गोड असला तर गोड खाऊ थोडा थोडा.
थोडाच खावा बस तुम्ही.
आम्ही जास्त खाऊ शकतो. आम्ही लहान आहेत, पण आम्हाला डायबिटीज झाली तर आम्ही खाऊ शकतो.
लहान पोरांना कधी जायचं
होते ना.
होतच नाही.
मी हे घेईन, मी हे घेईन.
कारण काय ते
मला हे द्या सगळ्यांनी. मी अशी
पावसाळा असते ना, पावसाळा मे महिन्यामध्ये, एप्रिल एप्रिल महिन्यामध्ये नवीन चिंच येते ना, ते आम्ही घेऊन असे
हा हा हा, नवीन चिंच आहे ती, त्याची त्याचा खूप असते ना,
आम्ही त्याला खूप हे असते.
पैसे लागतात ना,
नाही पैसे नाही, ते ते खूप चांगलं लागते ते गोड गोड.
खूप चांगलं लागते ते एकदम.
ती वर्षभरासाठी बनव भरून ठेवलाय. भरलेली मी तीन किलो भरलेली, तर ती संपली. आता ना परत आणली आता मला खायला मे महिन्यापर्यंत. मे महिन्यापर्यंत
मला याच्यात सगळ्यांनी हे टाकून द्या
काय
ते चिंच नाही, चिंच नाही.
काकूकडून प्लास्टिकची पिशवी आण जा.
हा हा हा, प्लास्टिकची पिशवी.
एवढी मोठी लहान नाही रे बाबू, अशी ठेवायची असते बाजूला. अक्कल नाही का तुला? मी इथे काम करायला लागलो.
बाजूला ठेवायची असते मोठी ती.
खूप चांगलं होते आणि चांगलं पण खायला भेटते.
अरे तसं नाही असते, आपण हे सगळं मीठ वगैरे लावून व्यवस्थित ठेवलं ना
काकूला काय माहिती नाही.
तर मग ते खूप टेस्टी असते.
असं टाकून दे मला याच्यात.
टाकून दे.
कोणती पाहिजे?
अरे
हा, तेवढी पाहिजे. अरे दादू, ह्याच्यात मीठ ते पिशवीत मीठ टाकायचे आहे ते.
नाही, मला मीठ पाहिजे.
असं ह्याच्यात हे पिशवीत ठेवायचं आणि हे मीठ भरायचं.
पिशवीत ठेवून काय करायचं आता?
तुम्ही सगळी पेपर पण फाडला असतो.
मी नाही फाडलं, तुम्हीच फाडलं.
मी पण नाही, जाऊ दे ना जरा.
असं कसं एक एक उंडा असं
आई, खाली पडलं बघ.
जसं लागेल तसं एक एक उंडा. थांब थांब, ते क- करायचं आहे दीदी.
हा दीदी, ते करायचं त्याला.
अरे शर्ट, यांनी सगळं फाडला पेपर. कसं पोरगा असेल.
उद्या मला दे. हे बघ बी. हे घ्या आई.
दे इथे टाक, इथे दीदी टाक.
मी टाकत जातोय.
आई, जास्त.
नाही, तुला नाही आता ते लागतंय. जाऊ दे.
आई, पहिला तुम्ही करा ना. एक तर आमचे हात बघा कसे झाले.
माझे हात तर क्लीनच आहेत.
माझे हात बघा. हे बघा,
हम्म.
अशी मीठ आहे.
सपन पडला सपन
मीठ मीठ तुम्हालाही बघायचं तर बघा मीठ.
आई आई, पण याचा आपण बनवत काय? हा,
आय, थांब ना, मी इथे दाखवते.
नको, सोड तू. दिसते त्यांना. हा बाई, मीठ टाकत आहे का तू त्याच्यात?
हा,
इमली खट्टी मीठे
टाक.
हे बघा मीठ.
अंदनो है.
इमली खट्टी.
इमली खट्टी मीठी.
ई खालती बघा, पूर्ण मीठ मीठ पडलंय.
जाऊ दे. हे काय करते तू? पाणी कशाला टाकला त्याच्यात?
मला पाहिजे.
खूप हैराण करते हा पोरगा.
आम्ही नाही हरियाण करत.
दीदी बंद कर, दीदी बंद कर.